तर सुप्रभात बघणाऱ्यांनो, जेवायला आलोय आणि मटण हंडे मागवले नाही का. तर दादाचा आवडतं हॉटेल आहे लोकसेवा आणि ह्या आधी पण आम्ही लय वेळा आलो नाही का हॉटेलमध्ये जेवायला. तर गर्दी बघा नाही का, इथं जेवढा हॉल आहे ना तेवढाच तिकडं हॉल आहे नाही का फॅमिलीसाठी. तर जेवण मस्त आहे, जेवण करूया आणि भेटूया स्टुडिओत. ओके. आणि राईसच खायचं तर मग साधं काय खायचं, म्हणून बिर्याणी खायला आलोय.
आम्ही खाऊ शकत नाही नॉनव्हेज.
हां, तीन दिवस नॉनव्हेज खात नाही, पण चार दिवस असं खातोय ना बास. तर बघणाऱ्यांना बघू शकता गिटार स्टुडिओमध्ये आलोय, कारण दादा गिटार घ्यायला लागलाय. तर माझी पण इच्छा झाली घ्यायची, पण येत नसल्यामुळं डिले करतो जरा.
आपल्या घरी काय मोठा स्पेस नाही म्हणून ठेवलाय आपण स्टुडिओ सेशन. लवकरच भेटूया स्टुडिओ मध्ये, चला.
तर बघणाऱ्यांना बघू शकता एम एस एन स्टुडिओमध्ये आलतो आपण सिटी.
बघणाऱ्याच्या का डोळ्यात काही गेलं का? बघणारे बघणाऱ्याचे ना मालक काय म्हणतो.
तर बघणाऱ्यांना बघू शकता एम एस एन स्टुडिओमध्ये आलतो आपण. अजय दादाचं एकोणीस फेब्रुवारी निमित्त नवीन गाणे लागले, शिवाजी महाराजांचं सॉन्ग आहे. तर आज लाईव्ह रिदमसाठी आपण एम एस एन स्टुडिओमध्ये आलोय.
सगळ्यांचं इंट्रोडक्शन कर. मला आता आठवलं, गाडी घुंगराची फेम.
अरे अनिल गोगरे.
दादांचं नाव काय? अनिल घोगरे.
तर अनिल घोगरे सर, तुम्हाला भेटून आनंद झाला.
मला पण.
असेच हिट गाणे वाजवत राहावा आणि आमचं अजय दादांचं पण गाणं हिट करा
येस येस बिलकुल. येस
आणि भविष्यात आपलं सुद्धा गाणं येणार आहे,
सर सरांचा इंटरव्ह्यू M S
येस बिलकुल.
तर आमच्या पण गाण्याला तुम्ही लाईव्ह द्या.
N M S N Studio बद्दल काय सांग?
Yes yes.
आणि एम एस एन स्टुडिओ जे करता धरता
कुठे आहे सर? ॲड्रेस सांगा आपला.
प्रशांत नलावडे, नमस्कार.
काय बोलायला तुला?
काय नाही भाऊ, आमची जिरली बस.
जिरली.
कारण एक आठच मात्र आहे. तुम्हाला काय करावं लागेल बघा, लक्षात ठेवा. तिरडा दादा दादांग तिरडा दादा दादांग तिरडा दादा दादांग दादा दादांग दांग दांग दांग. एक मीटर एक एकचा गॅप करावा लागेल तुम्हाला. कळलं तुम्हाला?
हां बरं, ठीक आहे.
तिरडा दादा दादांग तिरडा दादा दादांग तिरडा दादा दादांग.
वा, थाउजंड हवर्स लेटर खापसा मागवलाय आम्ही. हे काजू बदाम आहे काय रे? अजय दादानं चांगलं नियोजन केले आमचं. हा तंदुरी आतमध्ये.
मी आहे, मी घेतो.
वा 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 वा,
हो मालक, तुम्ही घ्या हो.
घेतो भाऊ मी. माझं बघूनच तसं तर पोट भरले, खायला लागते नाही का आता.
आणखीन मागवा.
तर शनिवार लागल खाव्या पाडदिशी ना. ओके.
लाईव्ह रिदम झाले नाही का आपलं? अं, दुमडी, चेंडा आणि काय रे? अरे हसू ना असं.
दिम ढोलकी, दिमडी, चंदा, ढोलकी, चंदा, ढोलकी.
दिमडी, चेंडा आणि ढोलकी हे तीन इन्स्ट्रुमेंट वाजवून झालेत.
उद्या बाकी गाजाढोल, संबळ, हलगी.
हां हां हम्म. मग आज दादाचं कामच होतं हा.
हा, बिलकुल कामच.
तर चला आता बाय बाय, टाटा, भेटू उद्या. ओके.
चला, भेटू.
नाही, अ एक.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, दुसरा दिवस आहे लाईव्ह इन्स्ट्रुमेंट वाजवायचा. तर तयारी चालू आहे नाही का? तर वाजंत्री अजय देहाडे बघू शकताय. जमते जमते. तर अखेरकार झालंय लाईव्ह इन्स्ट्रुमेंट वाजवून. तर प्रोजेक्ट आता घेऊन जायचं आणि पुढच्या कामाला लागायचं. आता सगळं काम दादाकडे आहे.
अरेंजमेंट, प्रोग्रामिंग सगळं आता आपल्याकडं.
ओके. अजय दादाला आले टेन्शन, मीटरचं झाले बिल भरपूर.
आज कितीला उठलो आपण? दीड
आकडा पाडून काहीतरी करूया. तासावर खेळ असतो नाही काही, तर बघू काय होते.
दीडला पकडा, साडेचार.
ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता, टेस्टी बिर्याणी आलतो, पार्सल गेला करण दादासाठी. अ, शनिवार असल्यामुळे मी व्हेजच खातोय. तर आता पार्सल घेऊन जाणार आहे. आणि एक आपले सिक्युरिटी गार्ड भेटले तिथले, तर काय म्हणतात, डायलॉग काय मारतात बघूया.
ढल गई जवानी तुझ पे नाज है, पीछे मुड़कर देखो माने साहब का आवाज है.
Thank you, thank you.
ढल गई जव नहीं, चांदी के कटोरे में दूध है मलाई का, दिल जाता है लेकिन माल है पराई का.
करण दादा, हा शेळके, करण दादासाठी.
शेळके, ढल गई जवानी तुझ पे नाज है, पीछे मुड़कर देखो शेळके साहब का आवाज है.
अरे वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है!
वा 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 वा. जावा.
चांदनी रात के चांदनी रात के फूल खिले कच्चे कच्चे, दो वोट के वास्ते लोग मर गए अच्छे अच्छे.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.